वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस, पण हाच वाढदिवस काही लोक मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्टी देऊन लाखो रुपयांची उधळण केलेले अनेक लोक आपण समाजात पाहतोय. पण आजही काही असे लोक आहेत की आपल्या वाढदिवसानिमित्त अनेक खर्चाला फाटा देत त्याऐवजी समाजाला उपयोगी किंवा चांगला उपक्रम करण्याचा संकल्प केला जातो. त्यापैकीच एक म्हणजे पंढरपूर शहरातील माजी नगरसेवक पैलवान अशोकजी डोंबे यांचे चिरंजीव अमितजी डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त याआधीही आणि आताही सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरे करण्यात आला. खरं तर अमितजी डोंबे यांच्या वाढदिवसानिमित्त अविरत सामाजिक कार्याची परंपरा आजही जपली गेली, कारण आपल्या वाढदिवसानिमित्त पंढरपूरमधील सर्वात मोठी कुस्तीचा आखाडा देखील भरवण्यात आला होता. तसेच स्थानिक नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, नेत्ररोग तपासणीचं शिबिर देखील भरवण्यात आलं. या शिबिरासाठी डॉक्टर करण ओहरा, अमित पावले, प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे, डॉक्टर सुधीर आसबे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. तर आयोजित केलेल्या भव्य नागरिक सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी वीर पिता मुन्नागीर गोसावी तसेच प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत अमितजी डोंबे यांचा भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. तर यावेळी पंढरपूर शहरातील आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून अभिजित डोंबे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तर अमितजी डोंबे यांचे वडील अशोक दादा डोंबे हे आपल्या मुलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना कंठ दाटून आले. एवढंच नाही तर त्यांच्या डोळ्यात अमित बद्दल आनंदाश्रू वाहत होते. तर बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शीतल शाह यांनी अमित यांचं सामाजिक कार्य पाहता उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरातील 10वी व 12वी मध्ये उत्कृष्टरित्या यश संपादन केल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांना सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आलं. ज्याप्रमाणे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, अगदी त्याप्रमाणे अमित डोंबे यांची पत्नी व मायेच्या बहिणीची साथ असल्याचं अमितजी डोंबे यांनी आपल्या भाषणातून संबोधलं गेलं. तर यावेळी पंढरपूर शहरातील व विविध भागातील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन कोण नाही आणि ह्या गल्लीत मी कित्येक वर्ष राहत होतो, कारण बालकाश्रममध्ये काम करत होतो आणि अमित हा माझा छोटा पेशंट होता. मग तेव्हापासून मी त्याला पाहतोय आणि त्याची आत्ताची प्रगती पाहून मला खूप आनंद झाला आणि त्याला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि आज माझा मुलगाच तो आहे असंच समजून मी त्याला आशीर्वाद देतो.
तो नेहमी आजपर्यंत समाजसेवा म्हणून काम करत आलेला आहे. आजही तो वाढदिवस साजरा करत असताना इथलं म्हणजे 10वी 12वीमध्ये ज्यांनी यश संपादन केलं त्यांचाही सन्मान केला. ज्यांनी भविष्यात पुढं त्यांचं प्रगती व्हावी ह्या दृष्टिकोनात त्यांनी त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच आरोग्य शिबिर ह्या भागातील लोकांना सुद्धा त्यांनी करून मोठी चालना दिलेली आहे. असंच त्यांच्या भविष्यात चांगलं असं सत्कार्य घडव, त्यांच्या हातून समाजसेवा चांगली घडावी अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. उदंड आयुष्य लाभो त्यांना, त्यांच्या असंच सामाजिक व राजकीय काम त्याच्यात प्रगती व्हावं त्यांचा खरं वगैरे तर आजोबापासून त्यांचा वारसा आहे, राजकीय सामाजिकचा आहे, पुढेही चांगल्या प्रकारे वाढ व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला ह्या अध्यक्षाचं स्थान दिलं, त्याबद्दल मान सन्मान दिला. मी डोंबे कुटुंबाची या भागातील सर्वांचं मी आदर व्यक्त करतो. धन्यवाद.
वाढदिवसाच्या निमित्तानं आपला 100वा वाढदिवस साजरा व्हावा आणि त्या कार्यक्रमास पांडुरंगाने आम्हालाही हजर ठेवावं एवढीच या निमित्ताने. मग आता स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही पण. तर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी संपूर्ण आमच्या डोंबे कुटुंबाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या प्रत्येक मनोकामना इच्छा पूर्ण होवो हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि 2 मिनटं माझे संपवतो.
उपस्थित सर्व गल्लीतील आई वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनो, वाढदिवस करण्याचं कारण म्हणजे ही बोनसमध्ये मिळालेलं आयुष्य आहे. काय भाऊ, 11 दिवस व्हेंटिलेटरवर होतो, डॉक्टर आश्चर्य करायले एवढे दिवस नाही कोण राहत म्हणून, पण ही मी नीट झालो. आशीर्वाद माझी मोठी बहीण अश्विनी, आई वडिलांची पुण्याई, पांडुरंगाचा आशीर्वाद, बायको माझी आदिती, मित्र पांडू, रामा, निखिल पपसेटवार, माझा भाऊ अक्षय, युवराज, काका सुनील, ह्या सगळ्यांमुळं मग ह्यातनं एक गोष्ट कळली की अडचणीच्या टायमाला आपलीच माणसं आपल्या मदतीला येतात, बाकी कोण येत नाही. त्यामुळे आजपासून मी ठरवलंय की आपल्या माणसासाठीच करायचं, आपल्याच माणसांना आपणच मोठं करायचं, तर सगळं व्यवस्थित होणार, नाही तर काय नाही. ह्याच्या आधी जर माझ्या हातनं काही चुका झाल्या असतील की कुणाचं काम झालं नसेल, कुणाच्या कामाला उशीर झाला असेल किंवा चुकून माझ्या हातनं त्यांची चेष्टा झाली असेल, तर त्या सगळ्यांची मी माफी मागतो. आपल्याच माणसाची आपण माफी मागायला काय घाबरायची, लाज वाटून घ्यायची काय कारण नाही. तरी असाच विश्वास राहू दे. तुमचं कधी कुठलं कसलंही काम असू दे, एक फोन करा किंवा मला एक निरोप पाठवा, मी तिथं हजेरी येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.